एकदा एका मोठ्या ऑटोमोबाईल्स कंपनीचा मालक आपल्या अतिमहत्वाच्या उच्च अधिकाऱ्यांबरोबर एका ठिकाणी तातडीच्या मीटिंगला निघाला होता. गाडी मोठी आलिशान होती आणि प्रवास साधारणतः 3 ते 4 तासाचा होता. सगळेजण सकाळी लवकरच निघाले होते. गाडी अर्ध्या रस्त्यामध्ये आल्यानंतर गाडीच्या ड्रायव्हरच्या लक्षात आलं की मागील एक चाक जे आहे ते पंक्चर आहे. त्याने लगेच ती गाडी बाजूला घेतली आणि सर्वांना उतरायला सांगितले. सर्वजण तसे खुश झाले, कारण सगळं सकाळीच निघाल्याने आणि मध्ये न थांबल्याने त्यांना ब्रेक हवाच होता. मालक आणि बाकी सर्वजण उतरून इकडे तिकडे गेले. कुणी जवळच्या धाब्यावर सिगारेट ओढू लागलं, कुणी चहा घेऊ लागलं, कुणी झुडपाआड गेलं. अर्ध्या तासाने सर्वजण एका ठिकाणी एकत्र जमले. पण सर्व टीम एकत्र आले आणि मालक मात्र दिसले नाही. सगळेजण शोधायला लागले की मालक कुठे गेले. 10 मिनिटांनी सर्वजण जिथे गाडी पंक्चर झाली होती तिथे जमले. पाहता तर काय, मालक हातात स्पॅनर घेऊन शर्टाचे हात कोपरापर्यंत दुमडून घामे घुम होऊन चेहऱ्यावर मंद स्मित ठेवून ड्रायव्हरला स्टेपनीचे चाक हातात देऊन मदत करत होते. आणि तिथेच पहिला धडा या सर्व उच्च अधिकाऱ्यांना मिळाला. थोर व्हायला तुम्हाला जमिनीवर उतरून काम करावे लागते आणि जमिनीवरील प्रॉब्लेम माहीत असावे लागतात. नुसते आदेश सोडून अधिकारी बनू शकत नाही किंवा मालक होता येत नाही. ही सत्य गोष्ट आहे. त्या उद्योगपतींचं मालकाचं नाव होतं श्री रतन टाटा. नाशिक येथे नेल्कोची टीम घेऊन जाताना प्रत्यक्ष घडलेला हा प्रसंग आहे.